चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
मोठा पालखी तळ आहे.
सर, पूर्वी इथे होतं आपल्या पालखी तळावर, परंतु विश्वस्तांनी सांगितल्यानुसार आपण तिकडे
हो
तिथे बोर्ड लावून पण ठेवलं आहे तात्पुरता.
होय, खूप प्रचंड मोठी जागा आहे आणि खूप चांगला आहे.
तर परमनंट काय सर होत नाही विमानतळाला सर. त्यामुळेच मागची बाजू असते सगळी पूर्ण मोकळी असते, त्यामुळं त्यांना रिक्वेस्ट केली आपण की थोडंसं आत आलं तरी
होय.
आता जवळपास
ही जी गर्दी होते ती.
हो
ऐंशी नव्वद फूट पलीकडे सरकवलं सर.
हो हो तोही पण म्हणजे गड गडबड होणार नाही, गोंधळ होणार नाही.
आता इथं त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे बोर्ड लावून घेतलाय, जेणेकरून त्या बोर्डाप्रमाणे बाकीचे पालखीवाले आपले आपले तंबू निश्चित करतात.
हो हो.
ते झालेलं आहे. आता इथं तर सगळे बाकी इश्यू नाही आहेत.
फक्त इथे चॅलेंज एकच आहे, तुम्हाला सगळी स्वच्छता व्यवस्थित मेंटेन करायला लागेल.
सो सर चालू केले आता दहा दिवसात होते sir.
आणि पालखी गेल्यानंतरची स्वच्छता पुन्हा जशाच तसं करून दिलं पाहिजे आपण व्यवस्थित.
Yes sir, yes sir. आहे आणि जिल्ह्यातले पण सगळे नगरपालिकांचे येतात, दीडशे लोक येतात ते पण.
हो. हा.
म्हणजे आपल्या इकडच्या दोनच नगरपालिका आहेत, त्यामुळे त्या चारही मुक्कामी सगळे असतात.
हो, सगळ्या नगरपालिकांचा स्टाफ, काही विद्यार्थ्यांना घ्या, एन एस एस एन सी सगळे, आणि छान ठेवा.
स्टाफ घेतो आपण, विद्यार्थी.
हा सगळ्यात सुंदर स्पॉट आहे खरं तर.
हो, आणि म्हणजे एकमेव पालखी तळ आहे की ज्याच्यावर मूळ पालखी आणि बाकीच्या सगळ्या दिंड्या एकत्र राहतात.
हा,
एकत्र थांबू.
बाकी एवढी कुठंच जागा नाही अख्ख्या
अगदी सगळ्यांना सामावून घेऊन चांगलं आहे.
रस्त्याचा मला वाटतं स्लोप पण काढला तुम्ही. मागच्या वेळी जी सूचना दिली होती त्याप्रमाणे केलं आता.
चालू केलं, काढलंय केले सर.
थोडं पलीकडे पुन्हा पुन्हाच काम चालू आहे.
पीडब्ल्यू डी
ते काही ठिकाणी मध्ये जर गॅप्स आहेत ना, ते फिलिंग करून कारण आता आपण आलो तिथूनच पालखी परत जाते जाताना, त्यामुळे कुठे
करतायत खरं पाऊस मध्ये चालूच राहणार आहे, पाऊस थांबायची अपेक्षा करू.
आणि दोन्ही याच्यामधला जो लेवल डिफरन्स आहे ना, तिथेही साईडनी थोडंसं
नाही, दोन्ही गॅप नका ठेवू ना तो.
हा गॅप नका.
हा.
तसं नाही.
रस्त्यावर येईल तिथे मध्ये. मग तेव्हा आता तसा ठेवून ही रॅम्प गाडी अशी वळून जाईल. येताना बरोबर आता जो रॅम्प केला ना, त्या गाडीने पण आत येते डायरेक्ट. तो आता फक्त जुळवतो मी पुढच्या बाजूला सगळं रॅम्प क्लिअर करतो.
लोकल पोलीस ऑफिसर तुम्ही संपर्कात राहून, तुम्ही लोकल ऑफिसर आहात, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये पालखीला त्रास होणार नाही, कोणती गाडीला कुठे डिस्टर्बन्स होणार नाही, अशा पद्धतीनं
गाड्या कशा जाणार काय जरा बघा.
स्लोप स्लोप व्यवस्थित असला पाहिजे.
करून घ्या. काम खूप चांगलं चालू आहे, पण आपल्याला तात्पुरती व्यवस्था म्हणून सगळं व्यवस्थित करून घ्यावं लागेल.
हो, आमच्या अठराच्याच संपते सगळं. नाही सर, सगळं क्लिअर करून घेतो, वरून फिलिंग करून कॉन्क्रीट करून घेतो.
किती तारखेचा इथे आगमन?
साहेब,
अठ्ठावीस तारीख.
अठ्ठावीसच्या आत सगळं आपलं क्लीन झालं पाहिजे.
आमचं सर वीस तारखेच्या संपून जातं सर.
तुम्ही एन्श्युअर करा, ते ज्या ज्या पद्धतीने ते सांगतील त्या पद्धतीने फायनल करून घ्या.
चल.
याच्या पुढे बरड ना.
हा.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltanपासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी.
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.